आज सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्र एका वेगळ्या वातावरणामध्ये वावरतोय. महाराष्ट्राचे कर्तबगार नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सकाळी विमान अपघातामध्ये निधन झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्र आज शोकसागरात बुडाला आहे. पंढरपूर तालुक्याशी अजितदादा पवार यांचं एक वेगळं नातं होतं. त्यांचे गेले अनेक दिवस सहकारी म्हणून काम करणारे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिकचे सदस्य कल्याणराव काळे आता आपल्याबरोबर आहेत. मगाशीच त्यांनी सामूहिकरित्या आपल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून अजितदादांना आदरांजली अर्पण केली. या क्षणाला कल्याणराव काळे यांची भूमिका काय आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साहेब, महाराष्ट्राला एक नवी दिशा देणारा एक मातब्बर नेता, राजकारणाच्या पुढे जाऊन महाराष्ट्राचं एक वेगळं व्हिजन असणारा नेता म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे बघितलं जातं. कारखानदारीच्या संदर्भानं आपल्या सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं गेले अनेक दिवस आपला दादांशी संपर्क येतोय आणि आज सकाळी अचानक दादांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. काय भावना आहेत साहेब आपल्या आज?
अतिशय वाईट दुर्घटना आज घडलेली आहे. आजचा दिवस हा आमच्या सगळ्यासाठी काळा दिवस म्हणून उगवलेला आहे. असं आम्हाला कदापि वाटत नव्हतं. आज आदरणीय अजितदादा साहेब अजितदादा पवार साहेबांनी गेल्या पाच सहा वर्षापासून आणि आदरणीय सहकार शिवनी दादांपासून त्यांनी पहिल्यापासून आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य करण्याची भूमिका दादांची असायची आणि कारखान्याच्या निमित्तानं माझ्या नेहमी गाठीभेटी असायच्या. नुसतं कारखान्याच नाही तर सर्वसामान्याची कुठलीही काम मी घेऊन गेलो तरी दादांचं काम म्हणजे डायरेक्ट फोन करून सांगणे. काय काय वेळेस मी सकाळी साडेसहा पावणेसातला दादांना भेटलो आणि कलेक्टर साहेबांना फोन लावा, कुठं नदीला पाणी सोडायचं असेल, पाणीला पा कॅनलला पाणी सोडायचं असेल, या सगळ्या गोष्टी ज्या ज्यावेळेस आम्ही दादांना सांगितल्या त्या गोष्टी सगळे काम करून देण्याची जबाबदारी खरं दादाने अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. आणि असा नेता मला वाटत नाही भविष्यात पुढं कुठं आम्हाला निदर्शन येईल. आणि एवढं दादांचं असं दुःखद घटना, अतिशय वाईट घटना घडलेली आहे. तो आमचा आज खऱ्या अर्थानं सर्व काळे कुटुंबीय आणि कारखान्याचे सर्व सभासद, पंढरपूर तालुक्यातली जनता अतिशय हळहळ व्यक्त केलेलं आहे. आज सकाळी आम्ही प्रचार दौरा चालू असताना आम्हाला बातमी मिळाली आणि ताबडतोब आम्ही प्रचार सभासुद्धा आज सकाळपासून बंद ठेवलेली आहे.
साधारणपणाने एकोणीसशे एक्क्याण्णवचा काळ हा अजितदादांच्या महाराष्ट्राच्या राजकारणातला सुरुवातीचा काळ. त्या कालावधीमध्ये कैलासवासी वसंतदादा काळे साहेबांनी उभारलेल्या श्रीराम शिक्षण प्रसारक मंडळाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनाच्या संदर्भानं अजितदादा पवार साहेब हे पहिल्यांदाच पंढरपूर तालुक्यात कार्यक्रमासाठी आले होते आणि कैलासवासी दादांनी त्यांची खूप मोठी मिरवणूक काढून गावामध्ये जंगी स्वागत केलेलं होतं. तो प्रसंग आपल्याला आठवतोय सर?
आठवतो मला, मी त्या टायमाला एक साधारण आठवी नववीत असेल आणि त्या टायमाला मला आठवतंय दादा कृषी राज्यमंत्री होते आणि कृषी राज्यमंत्री होते सहकार शिवून आदरणीय दादांनी बोरीची बाग, नवीन बोरीची बाग लावलेली होती, उमरान बोरीची बाग होती, डाळिंब होतं आणि स्वतः दादांना ते आणून आम्ही मिरवणूक त्या टायमाला काढलेली आठवतंय. आणि नंतर मग हायस्कूलचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं, गावाने सगळ्यांनी मदत करून हायस्कूल उभा केलेलं होतं आणि त्याचं उद्घाटन पण त्याच दिवशी होतं. आणि त्यावेळेसपासून दादांनी जी नाळ आमची जोडून दिलेली आहे ते आम्ही कुठेही असू द्या, कुठल्याही पक्षात असू द्या किंवा काही असू द्या, पण दादांनी ज्या ज्या वेळेस मी अजितदादांना भेटेन त्या त्यावेळेस काम करण्याची जबाबदारी मात्र कुठलंही काम झालं नाही असं मला आता कुठेही आठवत नाही. जी कामं घेऊन गेलो ती कामं अतिशय प्रामाणिकपणानं दादांनी त्या टायमाला केलेली होती.
खरं तर राजकारणाच्या पुढे जाऊन काम करणारे नेते, पक्षीय राजकारणाची चौकट त्यांच्या कामामध्ये कधीच नव्हती, अशी कार्यकर्त्यांची आज पंढरपूर तालुक्यामध्ये खरं तर अनेक कार्यकर्त्यांच्या अशा पद्धतीच्या भावना आहेत. आणखी काही कार्यकर्त्यांच्या भावना देखील आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.